ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसे उडान टप्पू हे शीर्षक ऐकल्यानंतर भाऊंच्या चाहत्यांना एक मोठा धक्काच बसला असेल की भाऊंबद्दल असं वक्तव्य नेमकं कोण काढतायत. तर हे वक्तव्य काढलं आहे भाऊ तोरसेकरांनी स्वतः काढलं आहे. निमित्त होतं डोंबिवली येथील सावित्रीबाई फुले येथे आयोजित केलेले मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुस्तकाचा अनावरण सोहळा होता व त्या कार्यक्रमासाठी भाऊ तोरसेकर हे प्रमुख वक्ते म्हणून तिथे आले होते. त्यावेळेला भाऊंनी आपल्या कॉलेज जीवनातील आठवणी सांगितल्या आणि त्यावेळेला मी सुद्धा तुमच्यासारखाच उडान टप्पू होता असं त्यांनी स्वतः म्हणलेलं आहे. नंतर भाऊंनी भाजपला सुद्धा एक मार्मिक सल्ला दिला की आपला लोकसभेमध्ये आपण विजयी झालेला आहात, पराभूत नाहीत. ठीक आहेत, आपले काही खासदार कमी आले आहेत, त्यामुळे आपण गोंधळून जाण्याची परिस्थिती नाही. नेमकं भाऊंच्या शब्दात त्यांनी कसं वर्णन आणि भाजपला कशा कानपिचक्या दिल्या आहेत आपण ऐकूया भाऊ तोरसेकरांच्याच वाणीतून.
तिथे वृक्ष कोरडा पडायला लागतो, सुका पडायला लागतो, त्याची काय ती पतझड सुरू होते. मला असं वाटतं की 2024च्या विधानसभा निवडणुका जिंकणं अवघड नाही, पण जिंकण्यासाठी शरद पवार पण व्हावं लागतं. पक्ष गेला, चिन्ह गेलं, सगळे सहकारी सोडून गेले, माणूस एकटा झुंजला. लक्षात घ्या. आपल्या प्रतिस्पर्ध्याकडून पण शिकता आलं पाहिजे, प्रतिस्पर्ध्याकडून पण शिकता आलं पाहिजे. शरद पवारांना मी सतत टीका करत करत असतो, पण त्यांचे गुण आहेत ते पण तुम्हाला ओळखता आणि सांगता आलं पाहिजे. आज चिंता आहे भाजपमध्ये, विधानसभेचं काय, विधानसभेचं काय. 84च्या वयात शरद पवार व्याधीग्रस्त असूनसुद्धा ज्या प्रकारे झुंजले त्यातली चांगली गोष्ट उचलता आली पाहिजे आपल्याला, चांगली गोष्ट उचलता आली. आणि मित्रांनो, एक गोष्ट असते की अहमदाबादला त्या काय ते स्टेडियम आहे तिथे लिमिटेड ओव्हर्सची मॅच फायनल भारत हरला, तेव्हा जर कपाळाला हात लावून तो रोहित आणि काय ते विराट कोहली बसले असते तर 2020चा वर्ल्ड कप जिंकू शकले नसते. हे टप्पे येत असतात, पण तो खेळाडू त्यावेळेला खेळणं आवश्यक असतं आणि तोच खेळला पाहिजे. बाकीचा लॉजिस्टिक सपोर्ट असतो, थेरपिस्ट असतो, आणखी कोण मसाजिस्ट असतो वगैरे वगैरे, पण ते मॅच लढत नाहीत. मॅच खेळाडूला लढावी लागते. हे जर भाजपने यांनी लक्षात घेतलं तर अवघड नाही.